गट क्रमांक 25 आहे का? 25 आहे का? 25 मध्ये एकला खंडोबा प्रसन्न अर्जुन सेठ शिंदे लेंगरे, संजय सेठ रेणावी जपान शरद कट्टा ग्रुप रेणावी लेंगरे, पावती क्रमांक 66. दोनला सिद्धनाथ प्रसन्न अमोलभैया देशमुख, पावती खंडोबा प्रसन्न अर्जुन सेठ शिंदे लेंगरे, संजय सेठ रेणावी जपान शरद 25 आहे का? 25 मध्ये एकला खंडोबा प्रसन्न अर्जुन सेठ शिंदे लेंगरे, संजय सेठ रेणावी जपान शरद कट्टा ग्रुप रेणावी लेंगरे, पावती क्रमांक 66. दोनला सिद्धनाथ प्रसन्न अमोलभैया देशमुख, पावती क्रमांक 460. तीनला बडे प्रसन्न सोमनाथ सेठ सांगवे, कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड, पावती क्रमांक 445. चारला महाराष्ट्र बेकरी वरळी मुंबई, पावती क्रमांक 463. पाचला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, पावती क्रमांक 564. सहाला शहीद जवान अक्षय साय जाधव आरवी, पावती क्रमांक 134. सातला ज्योतिर्लिंग प्रसन्न समर्थ संभाजी पवार सदाशिवगड वनवास माची, पावती क्रमांक 155. आणि गट क्रमांक 25, तास क्रमांक 8, ओम सायराम प्रसन्न पलान योगेश सेठ भगत शिरसुफळ, ऋषीबाई पारे, किरण वाघ, लखन वाघ शिर्डी यांचा हिंदकेसरी सुंदर आई जगदमाता प्रसन्न अर्जुन पठाडे धोराजी खडके छत्रपती संभाजीनगर यांचा हिंदकेसरी हरण्या, पावती क्रमांक 55. हा या मैदानाचा गट क्रमांक 25 आहे. गट क्रमांक.